नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन सुरू केले होते. याआधी आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि जिल्हाधिकारी यांनी कार्यकर्त्यांना भेटून त्यांच्या मागण्यांवर चर्चा केली होती, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा होती. मुख्यमंत्र्यांनी रात्री फोनवरून कार्यकर्त्यांशी संवाद साधत त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक चर्चा केली आणि मुंबईत बैठक लावण्याचे आश्वासन दिले. मुख्यमंत्री यांच्या आश्वासनानंतर धाराशिव जिल्ह्यात या उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांच्या हस्ते नारळ पाणी पिऊन उपोषण मागे घेण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार मुंबईत बैठक आयोजित केली जाईल. या बैठकीत त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर धनगर समाजाचे कार्यकर्ते मुंबईत पुन्हा उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे. या प्रकारे कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवून आंदोलन मागे घेतले आहे.
धनगर समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेमध्ये छत्तीसव्या क्रमांकावर धनगर हा एसटीत समावेश आहे, हे बाबासाहेबांनी घटनेत लिहिलेलं आहे. त्या तेव्हापासून एकोणीसशे पन्नास ते एकावन्न पासून आतापर्यंत तागायत आमच्या धनगर समाजाला एसटीचं प्रमाणपत्र प्रत्येक येणाऱ्या सरकारनं दिलेलं नाही. आतापर्यंत जी आमच्या समाजाची जी हेळसांड झालेली आहे, आमच्या समाजाला जो एस टी प्रमाणपत्रापासून जी वंचित राहिलेला आहे, ते इथून पुढे आमच्या लेकराबाळांचं वाटोळ होऊ नये, आमच्या लेकराबाळांचं भवितव्य त्या जे सरकारमध्ये आज तिन्ही पक्षाचे तीन सरकार म्हणजे पक्ष आहेत, ह्यांचं ह्या राज्यामध्ये करते आहेत, सरकार चालवत आहेत. हात जोडून ह्या सरकार मायबापाला धनगर ह्या मी आज इथं उपोषण करता म्हणून प्रतिनिधी म्हणून हात जोडून एवढीच विनंती करतो की हे सरकार देण्यासारखं आहे. मुख्यमंत्री धडाडीचे आहेत, आमच्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री आहेत, ते निर्णय घेतील हे आमच्या धनगर समाजाला एक अपेक्षा आहे. इथून पुढे आमच्या भावी पिढीचं नुकसान होणार नाही. हे तिन्ही सरकार, हे तिन्ही पक्षाचं सरकार आम्हाला नक्की न्याय देईल. आणि जे आमचा खरा जी मुद्दा आहे, जे औरंगाबादमध्ये जे खिलारे कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये सात प्रमाणपत्र जे व्हॅलिडिटी दिलेले आहेत धनगड या नावाची, ते सुप्रीम कोर्टाचा निकाल असा म्हणतो की ते सगळं खडाखूड आणि चुकीचं आणि वेगळ्या शाईने देऊन बनवलेलं आहे. ते सरकारने त्वरित त्यांचं प्रमाणपत्र रद्द करावं, ही खरी आमची पहिली मुख्य मागणी आहे.
दुसरी मुख्य मागणी आमची अशी आहे की ते सात दिवसात ज्यावेळेस कॅन्सल केलं जाईल किंवा रद्द केलं जाईल, त्याच्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या आत आमच्या प्रमाणपत्राला वाटपाची सुरुवात करावी आणि ह्या सरकारने जी आर काढावा. जर ह्या गोष्टी सरकारने आमच्यासाठी सगळ्या पॉझिटिव्ह केल्या तर पूर्ण महाराष्ट्रातला पूर्ण धनगर समाज ह्या तिन्ही पक्षाच्या पाठीशी अगदी खंबीरपणाने उभा राहील, आधी ताकदीनिशी उभा राहील, एवढं मी आज सांगतो. पण जर ह्या सरकारने आता बसलेल्या चाल ढकल करण्याचं, कोपऱ्याला गुळ लावण्याचं, खोटं नाट्याचं बोलण्याचं आणि उगाच मिटिंगला बोलून आम्हाला भूतापाला बळी पडण्याचं जर काम केलं तर आम्ही त्यांना नक्कीच धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही. हे देखील मी आज उपोषण सोडताना, उपोषण स्थगित करताना सांगतो. आणि पुढचं अजून सांगतो की जर समजा मिटिंगमध्ये मुख्यमंत्र्यांनी, सीएम मुख्यमंत्र्यांनी ठेवलेल्या मिटिंगमध्ये त्यांच्या ह्या नेतृत्वाखाली जर तिथं पॉझिटिव्ह काही विचार आमच्या मनाला पटत नसतील, आमच्या मनासारखं काही घडत नसेल तर मुंबईमध्येच आमरण उपोषणाला बसण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे.
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.